जगातल्या प्रत्येक बाईने जर हे तीन नियम लक्षात ठेवले ना, तर कोणतंच घर असं म्हणजे कुठलंच घर सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक घर जगातलं सुखी राहील. तीन तीन बायकांनी फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली म्हणजे सासूनी. जर आपला मुलगा सुखी पाहिजे असेल, आपला मुलगा आनंदी पाहिजे असेल, जर आपल्याला असं वाटत असेल आपल्या मुलाने आपल्यावर जीव लावा, तर पहिली गोष्ट त्याच्या बायकोला आपलंसं करा, त्याच्या बायकोला जीव लावा, कारण त्याची बायका पोरं सुखी तर तो सुखी. दुसरी गोष्ट म्हणजे एका बायकोनी जर एखाद्या बायकोला जर वाटत असेल ना की आपल्या नवऱ्याचं आपल्यावर प्रेम असावं, आपल्या नवऱ्याने आपल्यावर जीव लावावा, तर त्याच्या आईबापाला सुखी ठेवा, त्याच्या आईबापाला खुश ठेवा. कारण प्रत्येक नवऱ्याला असंही वाटतं की आईबाप खुश तर मी खुश. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नंदेनी. नंदेला जर माहेरपणी मानपान हवा असेल ना, तर जेवढ्या गोष्टी आईवर जीव लावता ना, त्याच्या पन्नास टक्के जरी भाऊजेवर जीव लावला ना, तर बघा भाऊजे तुम्हाला तांब्यासुद्धा उचलून देणार नाही, इतका जीव लावेल. ह्या तीन गोष्टी जर लक्षात ठेवल्या ना, तर कोणतंच म्हणजे काय म्हणतात ते कुटुंब असं उद्ध्वस्त व्हायचं नाही. तीन बायांनी तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्या. प्रत्येकाला मान हवा असतो, प्रत्येकाला प्रेम हवं असतं. काय आपण काय घेऊन जाणार आहे?